The wipers on the bus go swish swish swish.
तू बरं असा घसरेल आणि तुला
छान आहे हा.
नानूला आवडला आमची धबधबा.
हो का?
तू खाणार का नानू मॅगी?
नाही. अंकिता मला हॅलो, हाय हाय, कुठे चालली? कुठे चालली ग?
कुठे चालली नानू?
हा हो, छत्री आहे. तू कुठे चालली?
हम्म, बर.
आणि आज परत मी तुमच्याशी गाडीत बसूनच बोलते, कारण आज परत आम्ही निघालेलो आहे फिरायला. अ, अजून आम्ही गावावरनं आलो तेव्हा थकवा निघालेला नाही, तर अजूनही आमचा झोपण्यातच वेळ चाललेला आहे. सो थोडीशी साफसफाई करते ऑफ the camera and त्यानंतर मग जे काही होईल तुमच्याशी शेअर करते. काल अनयाने फर्स्ट टाइम स्विमिंग केली आणि तिने खूप जास्ती एन्जॉय केलं. आणि आम्ही निघालेलो आहे फिरायला खूप दिवसांनंतर. ॲक्च्युली अनाया होती तेव्हा आम्ही दोघं सॅटर्डे संडे कधीच घरी नसायचो. का बरं काढला शूज? स्विश स्विश. नानू, वायपर्स कसे होतात? The wipers on the bus go swish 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 swish. On the bus go open and shut, open and shut, open and shut. On the bus go round and round, round and round, round and round.
On the bus go.
<laughs> आणि तुला मी सगळं शिकवलं सानू. तुला डोअर्स पण शिकवले कसं होतात, वायपर्स पण शिकवलं, हॉर्न पण शिकवलं. हॉर्न कसा होतो? पिप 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 पिप. <laughs> सो आता अनाया आणि आम्ही सगळे चाललो आहे. ऍक्च्युली अनाया होती ना तेव्हा आम्ही खूप फिरायला जायचो, म्हणजे एव्हरी सॅटर्डे संडे आम्ही फिरायला जायचो. आणि अनाया नुसता तो फॅन वाढवून ठेवते एसीचा आणि लगेच तिला आवाज कमी झाला की कळतं सुद्धा की तो परत करायचा आहे.
नानू हे बघ, हे बघ, पुढे बघ काय आहे. वा, व्हेरी नाईस.
अ नानू, गाली किती छान आहे ग गाल्या. नानू, हाय कर ग सगळ्यांना. हाय. अरे बापरे. ओ नानू आपला ड्रेस दाखवतीये. हो, नानूने छान छान ड्रेस घातलाय. वाव, नानूचा ड्रेस कसा आहे ग? छान आहे. हा, तर मग आम्ही खूप फिरायचो, पण अनाया झाली तेव्हापासून थोडंसं शक्य होत नाही. खूप सारं रुटीन सगळं काही फॉलो करावं लागतं. पण आता ती छान मोठी झालेली आहे, बऱ्यापैकी सगळं खाते, त्यामुळे इतकं काही टेन्शन राहिलेलं नाहीये खाण्यापिण्याचं आणि तिचं. सो आता फायनली आम्ही फिरायला जाऊ शकतो आणि म्हणून आज खूप दिवसांनंतर फिरायला निघालेलो आहे. सो चला, आम्ही एका वॉटरफॉलवर चाललेलो आहे. तर अनाया हे फर्स्ट टाइमच बघणार आहे आणि होपफुली तिला मज्जा पण येईल. सो चला मग मी तुम्हाला आजचा दिवस कसा जातो ते आजच्या ब्लॉगमध्ये कम्प्लिटली शेअर करते. तिथे पण थांबलो होतो आपण एकदा, साबुदाणा वडा की मिसळ काहीतरी काहीतरी खाल्लं होतं. सो अनाया मस्त झोपलेली आहे. ॲक्च्युली आता एक वाजतोय, ती झोपायची वेळ झाली होती. सो तिला जेवण वगैरे करून आणि आम्ही पण जेवण करून वगैरे सगळं निघालो होतो. सो एकदम परफेक्ट झालं. ती आता झोपली म्हणजे तिकडे थोडी मज्जा करेल छान. आणि आम्हाला बराच एक तास लागणार आहे जायसाठी पण. सो एकदम छान झालं, तर ती झोपून गेली.
नानू,
त्याला खाली उभं कर पाण्यात.
नानू, मम्माला सांग तुला आवडलं हे?
पडेल तो असा. पाण्यात उभं कर, असा घसरेल खाली तुला.
छान आहे.
तो माझ्याकडे पाय टाकेल. असं नाही उभं राहायचं, असं पाण्यात पाय द्यायचं. हा, काय हे आणि काय म्हणतात त्याला? वॉटरफॉल.
ते काय नानू किती वर गेले, ते बघ किती छोटे छोटे मुलं झाले.
काय?
हो ना? हो.
बघ पाण्यात.
नानू.
हाय.
हा, नानूला आवडला आमची धबधबा.
हो का?
कसं का नानू?
सो तिकडे धबधब्यावर पोहोचलो. पहिले छोटासा धबधबा होता, तिथे थोडंसं एन्जॉय केलं. अनायाला थोडंसं खाली पण घेऊन गेली होती पाण्यात. त्यानंतर मग इकडे मोठा धबधबा होता. इकडे तर काय आम्हाला जायचं नव्हतं, बाहेर दुरूनच बसून बघायचं होतं. अनायाची गाडीत मस्त झोप झाली होती, कारण ऑलमोस्ट दोन तासाचा प्रवास होता आणि तिने छान झोप घेऊन घेतली. त्यानंतर मग तिला मी ॲपल कट करून नेला होता घरूनच. मग झोप झाल्यावर तिला थोडासा तो खायला दिला. तर एन्जॉय पण करत होती, पोटही भरलेलं होतं आणि झोपही झाली होती. मस्त गरमागरम मॅगी खाल्ली, कारण वेदर खूप छान होतं. अशा थंड्या वातावरणात काहीतरी गरम खायला खरंच खूप मज्जा येते. आणि त्यासोबत कुल्हडची चहा, तर हे खूप छान असं कॉम्बिनेशन होतं. म्हणून मग तिथे छान अशा वातावरणात आम्ही ते एन्जॉय केलं. त्यानंतर एका रेस्टॉरंटमध्ये गेलो, कारण घरी यायला अजून वेळ होता, कुठेतरी बसायचं, काहीतरी छोटं मोठं खाऊ असं म्हणून गप्पा करत बसायचं म्हणून गेलो. सो तिकडे आम्ही असंच काहीतरी घेतलं, कारण लंच झालेलं होतं. सो पिझ्झा, नूडल्स अशा सगळ्या गोष्टी खाऊन तिकडे एन्जॉय केलं. आणि रोशनने ॲज युजल त्याचं नॉनव्हेज घेतलं होतं. तिकडे पण इतकं छान रेस्टॉरंट होतं, मस्त ओपन होतं, पाऊस दिसत होता आणि खूप सुंदर असं वेदर होतं. म्हटलं जेवण झाल्यावर कॉफी तर झालीच पाहिजे. आणि सोबतच ना मी अनायासाठी दाल राईसचा डब्बा पण घेऊन गेली होती, कारण घरनं तिने लंच काही फार केलं नव्हतं. सो इथे गेल्यावर अनायाला पहिले खाऊ घातलं, म्हणजे आमचा ऑर्डर येईपर्यंत. सो तिचं पण पोट छान भरलं होतं इथे. अंकिता मला अंकिता करू बरं. आले पाणीच नाही आलं, आले आले. अंकिताने पण दे. हा, आता कोण? नानू नानू. आता कोण? बाबा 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 बाबा. आणि आता कोण? नानू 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 नानू. आता अंकिता अंकिता. माझी किती घेते? Thank you.
आणि इथे मी मस्त या वातावरणाला एन्जॉय करत कॉफी पित होती आणि रोशन अनायाच्या मागे पळत होता. सो ती खूपच दंगा घालत होती कारण जागा मोठी होती, तिला असं होत होतं इथे फिरू की तिथे. त्यानंतर इथलं सगळं आवरलं आणि आम्ही घरी गेलो. पण घरी गेल्यानंतर मी काही व्लॉग शूट केला नाही. सो तोच व्लॉग मी कंटिन्यू केला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी. मला मस्त असे सँडविचेस खायची इच्छा झाली आफ्टर लॉंग टाईम. मी खूप छान बनवते, पण ब्रेड अवॉइड करायचा, मैदा अवॉ-, अवॉइड करायचा म्हणून आम्ही खूप दिवसांपासून ते ट्राय केलेले नाही आहे. सो म्हटलं त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी घेऊन येऊ, प्लस थोडंसं भाजीचं पण घेऊन येऊ. सो अनाया आणि रोशन खालीच गेलेले आहे, बराच वेळ झाला. थोडंसं मी माझं एडिटिंगचं काम करत होती आणि अनाया असताना मी फोनचा यूज करत नाही कारण तिला पण मग फोन, अ, हवा हवा वाटेल. सो ती झोपल्यावर किंवा ती अशी बाहेर कुठे जाईल तेव्हाच मी एडिटिंग करते. सो आता थोडंसं काम आवरलं, फ्रेश झाली, खाली जाते आणि आम्ही, अ, जे काही सगळं घेऊन यायचं आहे ते घेऊन येतो आणि आज मस्त सँडविचेस एन्जॉय करतो. सो तुमच्याशी सुद्धा मस्त शॉर्टकट आणि सिम्पल रेसिपी जी आहे माझ्या सँडविचेसची ती मी शेअर करते. चला तर मग. सो सँडविच बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे घेतलेली आहे छान बारीक चिरलेली शिमला मिर्च, एक ते दोन शिमला मिर्च घेतलेले आहे. त्यानंतर तेवढाच कांदा घेतलेला आहे, कांदासुद्धा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये भरपूर सारी मेयोनीज टाकलेली आहे आणि सोबतच भरपूर सारी चीजसुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स, ओरिगॅनो या सगळ्या गोष्टी टाकून घेतल्या. आणि आज मी बनवणार आहे कॉर्न सँडविचेस, कारण हेच माझे मोस्ट फेवरेट आहे. सो कॉर्नसुद्धा घेऊन आली होती, कॉर्न सोलून ते छान मस्त वाफवून घेतलेले आहे, स्टीम केलेले आहे. मग ते कॉर्न यामध्ये ॲड केले आणि ते सगळं छान असं मिक्स करून घेतलं. आणि आज मी ठरवलं की सँडविच मेकरमध्ये बनवायचं. एरवी काय होतं, काढायचा कंटाळा करते आणि मग मी, अ, तव्यावरच बनवून घेते, पण आज मला असे प्रॉपर खायचे होते. सो सँडविच मेकरला छान असं खाली, अ, बटर लावून घेतलं, खाली चिटकू नये म्हणून. तसा तो नॉनस्टिक आहे पण तरीही बटर लावून घेते मी सेफर साईड. त्यानंतर दोन्ही ब्रेडला बटर लावून त्याच्यामध्ये मिश्रण टाकलं जे आपण रेडी केलं होतं. हाताने छान स्प्रेड करून घेतलं कारण त्या स्पूनने काही व्यवस्थित स्प्रेड होत नाही. त्यानंतर वरून अजून मस्त एक्स्ट्रा चीज ॲड केली आणि एक ब्रेड ठेवलं, वरून थोडंसं परत बटर ॲड केलं. सँडविच मेकर क्लोज करून ठेवलं आणि पाच मिनिटात ते उघडून बघितलं तर सँडविच ऑलमोस्ट रेडी होते एका साईडने, दुसऱ्या बाजूने तसेच होऊ द्यायचे होते म्हणून छान पलटवून घेतले आणि दुसऱ्या बाजूने दोन मिनटंच होऊ दिलं. आणि तसं हे जे इलेक्ट्रिक सँडविच मेकर आहे ते इंडिकेट करतं, जो वरचा रेड लाईट आहे तो बंद होऊन जातो, म्हणजे आपल्याला कळतं की सँडविचेस झालेले आहेत, नाहीतर मग ते करपायची पण भीती असते. सो इकडे बघा माझे मस्त टेस्टी असे सँडविचेस रेडी झालेले आहे. तुम्हाला पाहून तोंडाला पाणी सुटलं की नाही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही ही रेसिपी ट्राय करून बघा, एकदम जास्ती टेस्टी लागतात.
यापुढे पण ॲक्च्युली बरेच अरेंजमेंट्स आणि बरेच कामं मी केली, पण मला खूप जणांनी रिक्वेस्ट केली होती की व्लॉग्स ना फार मोठे मोठे नको, म्हणजे एक वीस मिनटं पंचवीस मिनटं असे व्लॉग्स बघायला कुणालाच आवडत नाही किंवा एवढा वेळ कोणी सस्टेन करत नाही. व्लॉग्स आम्हाला आवडत आहेत, फक्त खूप मोठे होत आहेत, म्हणून मग तुम्ही प्रयत्न करा की बारा ते पंधराच्या पंधरा मिनटाच्या आत व्लॉग संपावा. सो म्हणूनच आजचा व्लॉग इथेच एंड करते. सो नेक्स्ट व्लॉग बघायला विसरू नका आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग बाय बाय.